नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. भंडारा पोलीस अंतर्गत हा प्लॅटफॉर्म सुरू आहे आणि आम्हाला भंडारा पोलीस या अंतर्गत विद्यार्थ्यांपर्यंत योग्य दिशा प्रकल्पाच्या अंतर्गत आम्हाला विद्यार्थ्यांना घडवायचं आहे, म्हणून भंडारा पोलीस अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहोत. आपण समाजसुधारक ही सिरीज सुरू केलेली आहे. आपले या समाजसुधारक आहेत आगरकर. कोण आहेत रे? आगरकर. हे लक्षात घ्या, गोपाळ गणेश आगरकर. आता यांचा जीवन परिचय आपण विचार केला. हे आहेत आगरकर, हा गोपाळ गणेश आगरकर. यांच्या जीवनपट बघणार आहोत, यांची ओळख, यांचे ब्रीदवाक्य, यांचे शिक्षण, यांचे वृत्तपत्र कार्य, शैक्षणिक कार्य, सामाजिक कार्य, हा ना, स्त्री सुधारणा विषयक कार्य, धार्मिक विचार, आगरकर व हिंदू धर्म यांच्याबद्दल बघणार आहोत. आगरकर व टिळक यांच्यातील मतभेद बघणार आहोत आणि आगरकरांची ग्रंथसंपदा, आगरकरांचे गाजलेले लेख हे सुद्धा आपण सविस्तररित्या बघणार आहोत. त्यांचा जन्म कधी झालेला आहे रे? 14 जुलै 1856 रोजी त्यांचा जन्म झालेला आहे. कुठे जन्म झालेला आहे? टेंभू. हा प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. टेंभू कुठे आहे? कराड, जिल्हा साताऱ्यामध्ये. ठीक आहे. मृत्यू कुठे झालेला आहे रे? 17, कधी झालेला आहे? 17 जून 1895 ला त्यांचा मृत्यू झालेला आहे, हा ना. दरम्यान विकारामुळे निधन त्यांचा म्हणजे झालेला आहे. ठीक आहे, विकारामुळे त्यांचा निधन झालेला आहे. ठिकाण कुठे रे? पुणे या ठिकाणी त्यांचा निधन झालेला आहे. संपूर्ण नाव काय होते? गोपाळ गणेश आगरकर त्यांचं संपूर्ण नाव आहे. त्यांच्या आई वडिलांचे नाव जर विचार केला तर सरस्वतीबाई गणेश आगरकर आणि पत्नी अवंताबाई फडके, त्यांना यशोदा सुद्धा म्हणायचे. 1877 मध्ये विवाह झालेला होता त्यांचा. कधी रे? 1877 मध्ये त्यांचा विवाह झालेला आहे. आणि त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होता? तर जॉन स्टुअर्ट मिल यांचा प्रभाव होता, हर्बर्ट स्पेन्सर यांचा प्रभाव होता आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर या तिघांचा त्यांच्यावर प्रभाव होता. आणि त्यांचे गुरु कोण होते रे? VM Mahajani हे त्यांचे गुरु होते. कोण होते? VM Mahajani. आता त्यांची ओळख बघूया. बुद्धी प्रामाण्यवादी समाज सुधारणेचे अग्रणी ते होते रे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यांची ओळख पटवून देतो आपण. विवेकवादाचा महाराष्ट्रातील आद्य प्रणेता होते. जिवंतपणी स्वतःची प्रेतयात्रा पाहणारे समाज सुधारक आपल्याला बघता येतं. ठीक आहे. त्यांचे ब्रीदवाक्य काय होते रे? इष्ट असेल तेच बोलणार व साध्य असेल तेच करणार. हा ब्रीदवाक्य कोणत्या वृत्तपत्राचा आहे? तर आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे. शिक्षण बघा, आगरकरांचे शिक्षण घरात 18 विश्व दारिद्र्य असल्याने कराडमध्ये मामाकडे प्राथमिक शिक्षण त्यांनी घेतलेले होते. न्यायालयात कारकूनची नोकरी त्यांनी केलेली होती, हे तुम्हाला बघायचे आहे. त्यानंतर त्यांचे पुढील शिक्षणासाठी ते कुठे गेलेले होते रे? रत्नागिरीला गेले होते. ठीक आहे. त्याच्यानंतर अकोल्यात मॅट्रिक पर्यंत त्यांनी शिक्षण घेतलेले आहे. विदर्भामध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुण्यामध्ये 1878 मध्ये डेक्कन कॉलेजमधून त्यांनी BA पदवी घेतलेली आहे. ठीक आहे. 1881 मध्ये इतिहास व तत्वज्ञान या विषयामध्ये त्यांनी MA पूर्ण केलेले आहेत. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. पुण्यात शिक्षण घेताना एकत्र कुटुंब पद्धती या निबंधाबद्दल त्यांनी बक्षीसही मिळवलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर कॉलेजच्या फीससाठी त्यांनी गुरु केरुनांना छत्रे यांनी मदत केलेली आहे. कोणी रे? पुन्हा एकदा बघूया काय म्हटलेलं आहे. कॉलेजच्या फीससाठी त्यांनी गुरु केरुनांना छत्रे यांनी मदत केलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आगरकर MA ला असताना टिळक LLB ला होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. येथेच दोघांची भेट झालेली होती. त्यांनी बंड गार्डन पुणे येथे दोघांनाही देशसेवेची शपथ घेतलेली होती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे वृत्तपत्र विषयक त्यांचे कार्य बघितला तर विद्यार्थी दशेत त्यांनी वऱ्हाड समाचार हा वृत्तपत्र लेख लिहिलेला आहे. IMP आहे. कंबाईनला प्रश्न होता 2023 ला. ठीक आहे, कंबाईन वृत्तपत्राला 2023 ला प्रश्न होता. यांचा सुधारक हा वृत्तपत्र होता. या सुधारक वृत्तपत्रामध्येच त्यांनी इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार असं म्हटलं होतं. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. वऱ्हाड समाचार त्यांचा वृत्तपत्र होता. आणि अजून कोणता होता रे? केसरी. हे तीन वृत्तपत्र होते. कोणते कोणते? सुधारक, वऱ्हाड समाचार आणि केसरी, हे लक्षात ठेवायचं. बघा रे, 4 जानेवारी 1881 रोजी टिळकांनी केसरी या मराठी वृत्तपत्राची सुरुवात केलेली होती. कोणती रे? केसरी या वृत्तपत्राची सुरुवात केलेली होती. आणि ते पहिले संपादक कोण होते रे? गोपाळ गणेश आगरकर होते, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर टिळकांशी मतभेद झाल्यामुळे 1887 मध्ये केसरीचा राजीनामा देऊन 15 ऑक्टोबर 1888 रोजी सुधारक हे साप्ताहिक काढलेले होते. आलं लक्षात? या साप्ताहिकातील इंग्रजी लेख कोण लिहायचे? गोपाळकृष्ण गोखले लिहायचे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आगरकरांच्या मृत्यूनंतर 1914 पर्यंत देवधर व पटवर्धन यांनी वृत्तपत्र चालवले आणि 1914 ते 1916 दरम्यान हे वृत्तपत्र रामचंद्र विष्णू फरतडे यांनी चालवलेले होते, हे आपल्याला इथं सांगता येतं. हे झाले वृत्तपत्रातील कार्य. आता शैक्षणिक कार्य काय होते? तर 1 जानेवारी 1880 रोजी पुण्यामध्ये मोरोदादा फडणीस यांच्या वाड्यात लोकमान्य टिळक, आगरकर आणि चिपळूणकर यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली होती. आणि विलियम हंटर यांनी या स्कूलची स्तुती केलेली आहे, इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर 24 ऑक्टोबर 1884 रोजी आगरकर, लोकमान्य टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे पुणेमध्ये. ठीक आहे, आणि त्यामध्ये सदस्य कोण होते? महादेव बल्लाळनाम जोशी, वामनराव आपटे, त्याच्यानंतर केळकर, बोडे, गोखले, भानू पाटणकर हे आपल्याला दिसतात. त्यानंतर 2 जानेवारी 1885 ला पुण्याचे गव्हर्नर जेम्स फर्ग्युसन यांच्या नावाने फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केलेली आहे. ठीक आहे, आणि पुण्यातील गद्रे यांच्या वाड्यातील पहिले प्राचार्य वाशी आपटे होते. म्हणजे आपल्याला सांगता येते फर्ग्युसन कॉलेजमध्ये कोणाचा आपल्याला वाटा दिसतो रे, तर लोकमान्य टिळक असतील आणि आगरकर असतील यांचा आपल्याला वाटा दिसतो, यांनी स्थापन केलेली आहे. याच महाविद्यालयाचे आगरकर 1892 ते 95 या काळात प्राचार्य म्हणून काम केलेले आहेत. 1888 ला इंदोरचे शिवाजीराव होळकर यांनी दिलेल्या देणगीमुळे टिळक आणि आगरकर यांच्यामध्ये काय झालेला होता? वाद झालेला होता. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे 1890 मध्ये फर्ग्युसन कॉलेज व डेक्कन एज्युकेशन सोसायटी यांचा सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. शिवाजीराव होळकरांची मासिक 500 रुपये वेतनाची नोकरी त्यांनी सोडलेली होती आणि प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे, जे पालक आपल्या पाल्यांना शिक्षण देत नाही त्यांना दंड करावा असे त्यांनी मत मांडलेले होते. विद्यापीठाच्या शिक्षणाचे माध्यम हे काय असतील? देशी भाषी असावे. ठीक आहे, देशी भाषिक असावे म्हणजे आपल्या मातृभाषेत असावे असे त्यांचे काय होते रे? मत होते. त्यानंतर त्यांचे सामाजिक कार्य विचार केला तर आगरकरांनी सामाजिक सुधारणेवर जास्त भर दिलेला आहे आणि त्यांनी स्वातंत्र्याचा पुरस्कार केलेला आहे, म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार केलेला आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चातुर्वर्ण पद्धती व्यक्ती स्वातंत्र्याविरोधी असल्याचे त्यांनी विरोध केलेला होता आणि त्यांनी सुधारक वृत्तपत्रातून त्यांनी म्हटलेलं आहे हिंदू समाजाच्या दुरावस्थेची कारणे या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेली आहेत. जातीभेद व अस्पृश्यतामुळेच आपला देश हा देशाभिमान संकुचित झाला आहे व आपल्या विचारांचे क्षेत्र हे मर्यादित झाले आहे असे त्यांनी मत मांडलेले होते. म्हणजे बघा रे, आपल्याला सांगता येतं आता की आगरकरांनी एक प्रहार केलेला होता सामाजिक सुधारणेबद्दल, हे तुम्हाला इथं लक्षात येतं. पुणे पालिकेच्या ताब्यातील पाण्याचा हौदावर ब्राह्मणांसाठी शूद्रांसाठी असा फलक यावर आगरकरांनी 30 जानेवारी 1893 ला म्युनिसिपल हौद व ब्राह्मणांवर गदा हा लेख त्यांनी लिहिलेला होता. स्त्री सुधारणाचा विचार केला आपण तर स्त्री सबलीकरण, स्त्री शिक्षण याला आगरकरांनी सुधारणेतून पाठिंबा दिलेला आहे, हे सुद्धा इथं लक्षात घ्यायचं आहे. मुलाखत इतकंच ना, मुला इतकंच मुलीवर शिक्षणाची सक्ती हा लेख त्यांनी लिहिलेला आहे. काय लिहिलेला आहे रे? मुला इतकाच मुलीच्या शिक्षणाची सक्ती हा त्यांनी लेख लिहिलेला आहे. त्यानंतर स्त्री पुरुषांना एकत्र शिक्षण दिले तर अश्लीलता व कामवासनेची भावना कमी होऊन मैत्री वाढेल असे मत त्यांनी मांडलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर फर्ग्युसन महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य वामन शिवराम आपटे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीने केशोपन केलेले होते. तेव्हा त्यांनी आपल्या मृत्यूनंतर केशोपन करणार नाही अशी शपथ पत्नी यशोदाबाई यांनी घेतलेली होती. म्हणजे हे घ्यायला कोणी लावलेली होती? आगरकरांनी लावलेली होती. दीनबंधूमध्ये केशवपणावर टीका करताना शहाण्याचा मूर्खपणा हा लेख त्यांनी लिहिलेला आहे. हा MP आहे, याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे. बालविवाह स्त्रियांसाठी व्यवहारिक व आर्थिकदृष्ट्या आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक ठरतात असे मत त्यांनी मांडलेले होते. स्त्रियांच्या स्वयंविवाह पद्धतीस त्यांनी विरोध केलेला होता. आलं लक्षात? हे लक्षात ठेवायचं. जठर विवाहावर हा ना, जठर विवाहास त्यांनी विरोध केलेला आहे. स्त्रियांनी जाकिटे घातली पाहिजे हा लेख लिहून स्त्रियांनी पारंपरिक पोशाखांचा त्याग करावा असे त्यांनी मत मांडलेले होते. हा ना, अलंकार मीमांसा दागिन्यांचा सोस लेख लिहून त्यांनी स्त्रियांच्या दागिने हौसावर टीका केलेली आहे. संतती नियमाचा पाठिंबा त्यांनी दिलेला आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. संपत्ती ना, त्यानंतर लक्षात घ्या, समती वय बिलावर आगरकरांनी 16 डिसेंबर 1884 मध्ये वादे वादे जायते तत्वबोध हा लेख त्यांनी लिहिलेला आहे. ओके. त्याच्यानंतर स्त्रियांच्या विवाहाचे वय वाढावे यासाठी आयुष्यभर त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. विधवा पुनर्विवाहास पाठिंबा दिलेला आहे आणि 13 मार्च 1893 मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या पुनर्विवाहाच्या निमंत्रण पत्रिकेवर आगरकर व राबी जोशी यांच्या निमंत्रक म्हणून सह्या केलेल्या होत्या. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांची पत्नी गोदूबाई आनंदीबाई कर्वे आपण म्हणतो हा ना, त्यांच्या लग्नाला हा ना कोणी पाठिंबा दिलेला आहे रे? आगरकर आणि जोशी यांनी पाठिंबा दिलेला आहे. 1891 मध्ये समती वय विधेयक पास झाल्यानंतर पुण्यातील सनातनी लोकांनी आगरकरांना जिवंतपणी प्रेत यात्रा काढलेली आहे. म्हणजे त्या काळी बघा रे, असं एवढ्या मोठ्या समाज सुधारकाचं पण काय होऊ शकतो, विचार करा तुम्ही. बघा, धार्मिक विचार आपण जर विचार केले तर आगरकरांना मूर्तीपूजा मान्य नव्हती, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आगरकरांनी ईश्वराचे अस्तित्व नाकारलेले होते. देव न मानणारा देव माणूस असे लोक त्यांना म्हणायचे. हा प्रश्न आलेला आहे. देव न मानणारा देव माणूस कोणाला म्हटलं जातं? तर आगरकरांना म्हटलं जातं. शिमग्यांच्या सणावरील त्यांनी टीका केलेली आहे. होळी हा सण आपण साजरा करतो, त्याच्यावर त्यांनी टीका केलेली आहे. पशुहत्येला विरोध त्यांनी केलेला आहे. धर्माचा सुकाळ आणि बकऱ्याचा काळ हा लेख त्यांनी लिहिलेला आहे. शनिदेव व शनिग्रहणाविषयीची कल्पना खोटी आहे असे त्यांचे मत होते, हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे प्रहार करणारे हे समाज सुधारक आहेत, ठीक आहे, न घाबरणारे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ग्रहण संबंधीचे लोकांचे गैरसमज दूर केले. अजून आमचे ग्रहण सुटले नाही हा लेख त्यांनी लिहिलेला आहे. प्रेतक्रिया व प्रेत संस्कार यावरही त्यांनी लेख लिहिलेला आहे. मृत्यूनंतर राख हाडे पाण्यातील टाकणे, केस कापणे, दान करणे, भोजन देणे, पुनर्जन्म यावर त्यांनी टीका केलेली आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ब्राह्मणांच्या अनेक प्रथेवर त्यांनी काय केलेलं होतं रे? टीका केलेलं होतं. आगरकर आणि हिंदू धर्म हे सुद्धा महत्वाचं आहे. बघा, आगरकरांना हिंदू धर्मावर टीका केलेली होती, हा ना. आगरकरांनी हिंदू धर्मावर टीका केलेली होती, तरी सुद्धा हिंदू धर्म सोडून इतर धर्म स्वीकारणे हे त्यांना मान्य नव्हते, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. यांचा धर्मांतरास विरोध होता. आर्य जाती, आर्यवंश यांचा त्यांनी आत्माभिमान होता. फलज्योतिष, किमया, शकून इत्यादींवर त्यांनी टीका केलेली होती. पंडिता रमाबाईंनी ख्रिस्ती धर्म स्वीकारल्यानंतर त्यांना दुःख झालेले होते, कारण की त्यांना काय वाटायचं की दुसऱ्या धर्मात जाऊ नये. हा बघा इथं लिहिलेलं आहे, हिंदू धर्म सोडू नये असे त्यांचे मत होते. आलं लक्षात? पुढे आगरकर व टिळक यांच्यात मतभेद होते, कारण आगरकर आणि टिळक यांच्यात मतभेद सुधारणावादाचा घटक कारणीभूत होता. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की टिळक हे राजकीय विचारधारेचे आणि आगरकर हे सामाजिक विचारधारेचे होते, म्हणून त्यांच्यामध्ये मतभेद झालेले होते. टिळकांच्या मते आधी राजकीय सुधारणा तर आगरकरांच्या मते सामाजिक सुधारणा या मुद्द्यावर एकमत न झाल्याने मतभेद होऊन दुरावा निर्माण झालेला होता. आताच मी म्हटलेलं आहे. आलं लक्षात? आगरकर व टिळक यांच्यात खालील कारणामुळे मतभेद झाले, म्हणजे आपल्याला लक्षात येतं, म्हणजे हेच कारण, टिळकांच्या मते राजकीय सुधारणा, आगरकरांच्या मते सामाजिक सुधारणा, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आगरकर व टिळक यांच्यात मतभेद झाले. दादाजी रखमाबाई घटस्फोट प्रकरण सुद्धा झालेला होता, त्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येतं की बालविवाह, स्त्री शिक्षण, केशवपन, पुनर्विवाह धर्म हे त्यांना आपल्याला इथं सांगता येतात. शारदा सदन व धर्म परिवर्तन, इंदोरच्या होळकरांची 700 रुपये देणगी, ठीक आहे. त्याच्यानंतर संमती वय विधेयक हे त्यांनी मांडलेलं होतं. आगरकरांची ग्रंथ संपदा याच्यावर प्रश्न असतो बघा. 1882 मध्ये डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हा प्रश्न येण्याची शक्यता आहे. 1883 मध्ये विकार विलसित हा प्रश्न आलेला आहे. हा, शेक्सपियरच्या हेमलेट या नाटकाचे मराठी भाषांतर त्यांनी केलेलं होतं. कंबाईनला प्रश्न होता PSI ला. 1888 ला वाक्यमीमांसा मराठी व्याकरणाचे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. 1892 मध्ये अलंकार मीमांसा, गुलामांचे राष्ट्र, गुलामगिरीचे शास्त्र असे त्यांनी म्हटलेलं आहे. हा ना, फुटके नशीबवर हे आगरकरांचे आत्मचरित्र होते. कोणते रे? फुटके नशीब हे त्यांचे आगरकरांचे आत्मचरित्र होते. केसरीतील आगरकरांचे गाजलेले लेख बघा रे. केसरी वृत्तपत्रातील गाजलेले लेख कोणते होते? 15 फेब्रुवारी 1881 ला नेटिव्ह लोकास इंग्रजांसारखे धाडस कधी येईल या लेखात हा ना कल्पवृक्षाने देखील ज्यांच्या पुढे घमेंडी मारू नये, आम्ही चोहोकडून जखडले आहोत, असे खरेपण यातून सुटका होणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी लेख लिहिला आहे. कधी?
टेनिसचे उदाहरण देऊन आगरकरांनी लेखकाची सुरुवात केलेली आहे, लेखाची सुरुवात केलेली आहे. हा, कधी? टेनिसचे उदाहरण देऊन आगरकरांनी लेखाची सुरुवात केलेली आहे, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे 5 एप्रिल 1881 मध्ये आर्थिक दृष्ट्या बालविवाहाचा विचार त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये शोध बाळगोपाळांचा डॉक्टर यदी फडके या म्हणजे यांचं तो पुस्तक होतं, म्हणजे त्या पानावर 25व्या नंबरच्या पानावर असं लिहिलेलं होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. 9 एप्रिल 1881 मध्ये आमच्या निकृष्ट स्थितीस कारण कोण असं त्यांनी लिहिलेलं होतं लेख. 31 ऑगस्ट 1882 मध्ये स्त्री दास्य विमोचन हा लेख लिहिलेला होता. 16 मार्च 1883 मध्ये गोरे गुन्हेगार आणि काळे न्यायाधीश इल्बर्ट बिल पास झाल्यानंतर लिहिलेला हा लेख आहे. ऑगस्ट 1884 ला हिंदुस्थान देश बुडाला व बुडाला आहे, हा बहुडाला नाही आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, 5 ऑगस्ट 1884 ला हिंदुस्थान देश हा बुडाला व बुडाला असं त्यांनी लेख लिहिले होता. स्त्री शिक्षणातील विचार या लेखात मांडले आहे. स्त्री शिक्षणातील विचार या लेखात मांडले आहेत. कशामध्ये मांडलेले आहेत रे? हिंदुस्थान देश बुडाला व बुडाला. आधुनिक मराठी वाङ्मय इतिहास भाग 1 आन देशपांडे यांचा आहे, याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. 30 सप्टेंबर 1884 मध्ये अतिशहाणा त्याचा बैल रिकामा या लेखात मांडलेले बालविवाहावरील विचार गुलामांचे राष्ट्र या पुस्तकामध्ये लेखातही ते आढळतात. 21 एप्रिल 1885 ला इंग्लंड शिवाय आम्हास गती नाही रशियन युद्ध प्रसंगी मांडलेले ते काय ते मत आहेत. 30 जून 1885 ला उत्तम नाविनी पाहिजेत असं म्हटलेलं आहे. 30 जून 1885 ला काय म्हटलेलं आहे रे की उत्तम नाविनी पाहिजेत. केशवपणावर त्यांनी टीका केलेली असून याच आशयाचा लेख सुधारक पत्रात 3 मार्च 1890 रोजी अजून तरी सावध व्हा या मथळ्याखाली आगरकरांनी लिहिलेला आहे. ठीक आहे, सुधारकातील आगरकरांचे काही लेख आहेत. हे 23 मार्च 1881 ला हिंदुस्थानात क्षय लागला. जुलै 1891 ला शारदा सदन व त्याचे दृष्ट निधक अशा पद्धतीचे हे संपूर्ण माहिती आहे. हे एकदा पुन्हा वाचून घ्या, इथून प्रश्न येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, धन्यवाद.
Yeah.